ये जवळ इकडे दाखव.
धर बाबा. कुठनं आले? अरे पेटीच तिथं हे झालं होतं, पण मी म्हणलं मला भास झाला असेल म्हणून मी परत पाय खाली घेतलं. बरं की त्या खुर्चीतनं वर आली नाही. पायाला आवाज दिला तर तुला आवाज आला नाही माझा?
आला की मोठ्यानं वराडली तेव्हा.
मग
आणि इकडं बाहेर बाहेर.
दरवाज्यातनंच आली असेल आहे का नाही? माझं तर इकडं तोंड खिडकीतनं आली.
खिडकीतनं बहुतेक आली असेल अशी.
दरवाज्यातनं दिस.
हा, होय. शूटिंग चालू आहे ना?
चालू आहे. जेव्हा खाईनं बाहेर पडलं तेव्हा माझी पळता भुई थोडी. आता माझा आवाज ह्यात घुमतोय का का सुमित?
हो, येणार आहे.
अवघडच झालं. अरे मला भास झाला पेटीच्या मागं, पण मी म्हटलं माझी साडी विडी असेल.
शूटिंग मध्ये दाखव नीट.
कुठनं आलं म्हणून मी असं बाजूला ठेवत ना. पण मला काय वाटलं माझी साडी ही झाली, मला आलं की, पण म्हटलं दिवसाचं कसं काय. पण का नाही परत एकदा मला भास झाला. अरे आता हे कट कर.
झाकण नसतं.